जस्टीस फोरमच्या वतीनं मानकापुरात छत्रपती शाहू महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमाचं स्वागत विश्वनाथ कांबळे यांनी केलं. यानंतर अशोक काळे यांनी पोवाडा सादर केला. यावेळी संविधान उद्देशिका वाचन करून छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करत लोकराजा छत्रपती शाहूरायांची जयंती मानकापूर समाजभवनमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी खास करून जस्टिस फोरमचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट राजेंद्र सरकार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकराजा शाहू महाराज यांचे विचार समाज बांधवांना पटवून दिले. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षणाचे जनक महात्मा फुले, संविधान सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता रमाई, माता अहिल्यादेवी होळकर यांचे विचार आजची पिढी विसरते. मात्र या थोर पुरुषांचे विचार आम्ही आत्मसात केले नाही तर आपल्या जीवनातच अर्थ नाही, असं जस्टिस फोरमचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र सरकार यांनी समाज बांधवांना संबोधित केलं. तसेच रमेश जयकर, तानाजी घस्ते यांनी आपल्या मनोगतातून समाज बांधवांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी मानकापुरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी राहुल वराळे यांनी आभार मानले. सदर कार्यक्रमासाठी मानकापूर ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष अभय चौगुले, विठ्ठल कुंभार सर, प्रकाश कुंभार, प्रकाश अर्गे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.